आपले हबप मनोज महाराज यांनी भाग्यवंतांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या माऊली ट्रस्टच्या वतीने जे जे पंढरपुरामध्ये होतो तो तो सिल्लोडमध्ये करण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि त्या माध्यमातून पादुका असतील किंवा पताका ध्वज असेल हे सर्व करताना राज्यात आज आपण बघतोय का आपली वारकरी सर्व भाविकांच्या वतीने मी माझ्या वतीने आपल्या सर्वांच्या वतीने ईश्वर अल्लाह भगवान आणि पांडुरंगाला एकच विनंती करल का या वर्षीचा पाऊस चांगला हो, शेतकरी सुखी समृद्धी राहो, शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळो आणि लवकरात लवकर शेतकऱ्याची कर्जमाफी हो. हे शेवटी आपण दिलेला वचन आहे. आपल्या एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, सर्वांनी ज्या पद्धतीने आपण आपल्या निवडणुका लढतो, परंतु शेतकरी बांधवांच्या ज्या अपेक्षा असतात त्या शेतकरी बांधव हा खरा म्हणजे वारकरी शेतकरी, शेतमजूर, गोरगरीब, कष्टकरी, सामान्यातला सामान्य माणूस हा पंढरपूरला आता महाराजांनी सांगितलं का बावीस दिवस आपली स्वतःची दिंडी, आपल्या संस्थांची दिंडी माऊली महाराजांची ती गेली आणि तिथून आल्यानंतर आज जे आपण पाहू लागलो का आपण एकच आपल्या या वर्षी जसं मी सांगितल्याप्रमाणे आपला जो संस्थान आहे माऊली संस्थान, या माऊली संस्थानातून जे लहान लहान चिमुकले शिक्षण घेतात आणि कुठेतरी वारकरी म्हणून पंढरपुरापासून तर सिल्लोडपर्यंत, मुर्डेश्वर पासून तर अजून देशामधल्या जगामधले जितके देवस्थान असत तिथपर्यंत जातं. हे जे जसे आमच्याकडे अरबी शाळा चालतात, आमचे मदरसे चालतात, त्याच पद्धतीने माऊलीचे हे जे लहान लहान मुलं लहानपणापासून आपली संस्कृती शिकतात आणि त्याची अंमलबजावणी सर्वांना करायला लावतात. मी परत एकदा आपल्या सर्वांना आषाढी एकादशीच्या मनापासून शुभेच्छा देतो. या तालुक्याचा आमदार या नात्याने आपण सर्व मला पाच वर्ष काम करण्याची संधी दिली, त्या संधीचा सोनं कसा होईल, त्याचा फायदा सामान्यातल्या सामान्य माणसाला कसं मिळेल याच्याकडे विशेष आम्ही सर्व कार्यकर्ते पुढच्या भविष्यामध्ये ही निश्चित त्याचा परिणाम आपल्याला पाहायला मिळेल. मी परत एकदा मनोज महाराज भाग्यवंत यांचे मनापासून आभार मानतो. त्यांचा मुलगा पण मी आता पाहिलं तर चांगल्या पद्धतीने तोही त्यांची परंपरा आणि पुढची तसं मंडपी आणि मंडपासोबत धार्मिक विधी पुरी करतो, तर त्यालाही मनापासून आमच्या अनेक बहिणी या ठिकाणी आलेल्या आहेत, त्यांनाही मनापासून शुभेच्छा देतो. जय हरी.